श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वपित्री अमावस्या लवकरच म्हणजे 21 तारखेला म्हणजेच उद्या रविवारी आलेली आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना निरोप द्यायचा असतो. ज्यांना ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी काहीही करणे शक्य झालेले नाही त्यांनी या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी म्हणून ज्या काही सेवा, जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहेत त्या सर्वांनी अगदी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. कारण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या 7 पिढ्यांच्या पितरांना सुद्धा मुक्ती, त्यांच्या मुक्तीसाठी केलेले जे काही उपाय सेवा आहेत त्या त्यांना सुद्धा फलित असतात आणि ते जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देतात. तर काय करायचे आहे ते आज आपण पाहूया. बघा, अगोदर सर्वात प्रथम अमावस्या कधी लागणार आहे तर आज उत्तर रात्री 12च्या नंतर 12 वाजून 16 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि उद्या म्हणजे रविवारी उत्तर रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. म्हणजे उद्या रविवारी संपूर्ण दिवस सर्वपित्री अमावस्यासाठी समर्पित आहे. आपल्या पितरांच्या सेवा आणि उपाय करण्यासाठी हा पूर्ण दिवस अगदी दिवसभर समर्पित आहे. उद्या आपल्याला सर्वांना सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपण फक्त आपल्या पितरांनाच नव्हे तर ह्या पृथ्वीवरती जे कोणी असे प्रेत आत्मा आहेत, जे कोणी असेच भटकत आहेत त्या पितरांसाठी देखील, म्हणजे ज्या पितरांचे कोणी पिंडदान करत नाही, त्यांच्यासाठी कोणी तर्पणविधी करत नाही, अशांसाठी देखील आपल्याला उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. आता बघा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही घरांमध्ये, काही भागांमध्ये सर्वपित्री अमावस्येला आपण पितरांसाठी जे काही नैवेद्य तयार करतो, जेवण बनवतो, ते संपूर्ण त्या घरात बनवले जातात. काही घरांमध्ये फक्त उडदाचे वडे, कढी आणि दही भात बनवला जातो. तर काही ठिकाणी फक्त खीर चपाती किंवा मग कढी चपाती असा नैवेद्य देखील थापवला जातो. आता तुम्हाला वेळेनुसार फक्त तुम्ही खीर चपाती किंवा कढी चपाती किंवा मग फक्त आणि फक्त दही भाताचा तुम्ही आपल्या पितरांसाठी नैवेद्य ठेवला तरी देखील चालणार आहे. आता आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आपल्याला 3 ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. दही भात ठेवायचा आहे म्हणजे काय, तर आपल्याला भात हा बिनमिठाचा म्हणजे अळणी हा भात आपल्याला वेगळा आपल्या पितरांसाठी शिजवायचा आहे. आता आपला बिनमिठाचा अळणी भात तयार झाल्याच्या नंतर आपल्याला 3 वाट्या घ्यायच्या आहेत. तिन्ही वाट्यांमध्ये आपल्याला तो भात काढायचा आहे. पहिली वाटी जी असेल आपल्याला दही भाताची ती आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे. दुसरी असेल ती गाईला खाऊ घालायची आहे आणि तिसरी दही भाताची वाटी आहे तिचं आपल्याला आघारी द्यायची आहे. आता तो वाटीतला भात अगदी थंडगार झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला दही घालायचं आहे, दही ठेवायचं आहे आणि तिन्ही वाट्यांमध्ये आपल्याला थोडे थोडे काळे तीळ हे टाकायचे आहे.
प्रत्येक म्हणजे तिन्ही वाटीमध्ये आपल्याला काळे तीळ हे टाकायचे आहेत आणि दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता त्या तिन्ही वाटींपैकी एक वाटी आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे, दुसरी वाटी आहे त्यातला दहीभात आपल्याला गाईसाठी खाऊ घालायचा आहे, गाईसाठी ठेवायचा आहे. आता तुम्ही कावळ्यासाठी तुम्ही तुमच्या दारामध्ये, अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, गच्चीवरती कुठेही हा दहीभाताचा नैवेद्य ठेवू शकता किंवा मग ज्या ठिकाणी झाडाझुडपं आहेत त्या ठिकाणी कावळे भरपूर येतात त्या ठिकाणी देखील ठेवला तरी देखील चालणार आहे. गाईसाठी नैवेद्य ठेवण्यासाठी गाय तुमच्या आसपास शेजारी कुठेही नाही तरी देखील चालणार आहे. गाईसाठी आपल्याला घास हा काढायचाच आहे आणि ज्या ठिकाणी म्हणजे गोशाळा वगैरे असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो दहीभात तिला खाऊ घालायचा आहे. आणि जरीही शक्य नसेल गाईला आपल्याला हा दहीभाताचा घास खाऊ घालणे तर आपण तो तिच्या नावाने काढायचा आहे आणि थोड्या वेळाच्या नंतर कोणताही पशुपक्षी तो दहीभाताचा घास खाऊन गेला तरी देखील तो घास गाईने खाल्लेला आहे आणि त्याच्यामुळे ते घास आपल्या पितरांपर्यंत पोहोचलेला आहे अशी ह्याची धारणा पण होते. म्हणून जरी तुमच्या ठिकाणी आसपास कुठे गाई नसली तरी देखील चालेल, गाईचा नावाचा घास काढायचा आहे आणि नंतर तो घास कोणत्याही पशुपक्षीला खाण्यासाठी द्यायचा आहे. आता तिसरा जो आपण दहीभाताची वाटी ठेवली आहे त्याची आपल्याला आघारी घालायची आहे, आघारी द्यायची आहे. आघारी देण्यासाठी आपल्याला एक छोटेसे भांड, लोखंडाचं भांड, घमेलं किंवा मग होमकुंड घेतलं तरी देखील चालणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शेणाच्या गौऱ्या घालायच्या आहेत. त्या गौऱ्यांवरती आपल्याला शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. त्याच्यानंतर भीमसेनी कापराने आपल्याला त्या गौऱ्या प्रज्वलित करायच्या आहेत. होमकुंडामध्ये त्या भांड्यामध्ये चांगली आग तयार झाली, निर्माण झाली की ते भांडं आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे, आपल्या दारामध्ये घेऊन जायचे आहे. आघारी ही आपल्याला घरात द्यायची नाही, आघारी ही आपल्याला आपल्या दारामध्ये द्यायची असते, घराच्या बाहेर. आणि बाहेर आपण जे होमकुंड ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण जो दहीभात ठेवलेला आहे तो घेऊन जायचा आहे आणि आपल्या घरातील जेवढे काही व्यक्ती दिवंगत झालेले आहेत, गेलेले आहेत, त्यांचे संपूर्णांचं नामस्मरण करायचे आहे, संपूर्ण नावं घ्यायची आहेत किंवा आपल्या सर्व पितरांची नावं घ्यायची आहेत आणि तो दहीभाताचा घास आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला त्या दहीभाताची आघारी द्यायची आहे. घरातील सुनेने आघारी द्यायची नाही, त्या घरातील मुलांनी आघारी द्यायची आहे, सुनेने फक्त दर्शन घेऊन नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये जे कोणी गेलेलं आहे, अगदी लहानातील लहान जीव जो गेलेला आहे त्याच्या देखील नावाची आघारी द्यायची आहे. आघारी पूर्ण शांत झाल्याच्या नंतर ते भांडं आपल्याला उचलायचं आहे आणि ज्या ठिकाणी कोणीही येत जा करत नाही त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ते ठेवून यायचं आहे. त्यातलं जे काही राख झालेली आहे ती आपल्याला त्या ठिकाणी झाडून यायची आहे. आता आघारी आपल्याला बाहेरच का द्यायची आहे, तर आपले पित्र हे आपल्या दारातच असतात, ते आपल्या घरामध्ये येत नसतात, म्हणून त्यांच्यासाठी आघारी ही आपण दाराच्या बाहेरच द्यायची असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले पित्र जे आहेत ते पृथ्वीवरून पितृलोकात जातात. म्हणून त्यांना निरोप देण्यासाठी आपल्याला त्यांना संध्याकाळी दीपे लावायचे आहे. म्हणजे आपल्याला दीपदान करायचे आहे. दीपदान अजिबात आपल्याला चुकवायचे नाही. दीपदान हे फक्त मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर करता येणार नाही. आता दीपदान करायचे म्हटलं तर कसे करायचे आहे? आपल्याला घरामध्ये गव्हाची जी कणिक आहे त्याच्याने आपल्याला कणिक भिजवायची आहे. कणिक भिजवताना त्याच्यामध्ये मीठ घालायचे नाही, अगदी चिमूटभर आपल्याला हळद त्याच्यामध्ये घालायची आहे आणि कणिक मळून घ्यायची आहे. मळलेल्या कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार करून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 वातीचा एक वात म्हणजे 2 कापसाची वात घ्यायची आहे, त्याला पिळा मारायची आहे आणि त्याची एक अशी वात करायची आहे आणि ती वात आपल्याला दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल घालायचे आहे. तिळाचे तेल अवेलेबल नसेल तर काही हरकत नाही, आपण जे तेल आपण देवघरात वापरतो ते तेल वापरलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये मोहरीचं तेल घातलं तरी देखील चालणार आहे. अगदी 2 ते 3 दाणे काळे तीळ घालायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे. घराच्या बाहेर आपण जेव्हा दिवा लावणार आहोत तेव्हा एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. तुम्ही ह्या ठिकाणी स्टीलची किंवा कोणतीही घेऊ शकता, प्लास्टिकची प्लेट घेऊ नका. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहेत आणि त्या तांदळावरती दिवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या घराच्या आपल्या उजव्या बाजूला, आपल्या दाराच्या उजव्या बाजूला, आपल्या चौकटीच्या उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिण दिशेला असावी, दक्षिण दिशेला करायची आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी ती वात करून प्रज्वलित करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला विष्णू भगवान नारायण यांना प्रार्थना करायची आहे, महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझे पित्र ज्या कुठल्याही योनीमध्ये आहेत त्यांना त्या ठिकाणी सुखाचा प्रवास मिळू दे, त्यांची पूर्ण मोक्षता होऊ दे, त्यांना त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळू दे आणि जे आपले पित्र आहेत ते ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी त्यांना आनंदी आणि सुखाचं समाधानाचं जीवन त्या ठिकाणी त्यांना मिळू देत, अशी आपण महादेवाला आणि भगवान विष्णू यांना सर्वात प्रथम प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृभ्यो नमः किंवा ओम पितृदेवताय नमः किंवा पितृ अष्टक म्हटलं तरीही चालेल. नाही तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं असेल, नाही येत असेल तर फक्त ओम पितृदेवताभ्यो नमः हे आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे. आपल्या पितरांची आपण क्षमा प्रार्थना करायची आहे, क्षमा मागायची आहे की आपण ह्या 15 दिवसाच्या काळामध्ये आपल्या पितृपक्षामध्ये पितरांसाठी सेवा केलेली आहे, परंतु जर आपल्या कळत न कळत आपल्याकडून काही चुका झाली असेल तर त्याच्यासाठी आपल्या पितरांची आपण माफी मागायची आहे, नाक घासायचे आहे आणि आपण त्यांना सांगायचे आहे की माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा, आमच्यावरती आमच्या कुटुंबावरती रागवू नका, रुष्ट होऊ नका.
आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या आयुष्यामध्ये असाच अखंड राहू दे. तुम्ही नक्की आमच्या पाठीशी सदैव उभे राहा. त्याचबरोबर मी जी काही सेवा करेल, ह्या पुढे देखील जी काही देवांची सेवा करेल, नित्य सेवा करेल, त्यातील काहीतरी भाग हा तुमच्यासाठी नक्कीच राखीव असा राहणार आहे, असं आश्वासन आपण आपल्या पितरांना द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना असा छान निरोप द्यायचा आहे. त्याचबरोबर अमावस्या म्हटली की अमावस्येच्या दिवशी काही जणांचे डोके जड होते, काही जणांना चिडचिड होते, काही जणांना अशांत वाटतं, बेचैन होतं, त्याचबरोबर घरातलं वातावरण देखील अशांत होते. तर अशा वेळेस अमावस्येच्या दिवशी आपण पंचगव्य जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालून त्याने आंघोळ करायची आहे. त्याच्यामुळे आपली बॉडी, आपलं शरीर आहे ते क्लीन होतं, क्लीन्स करण्याचं ते काम करतं. त्याच्यामुळे कोणताही त्रास अमावस्येच्या दिवशी आपल्याला होत नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कावळ्यासाठी, गाईसाठी आणि श्वान कुत्र्यासाठी आपल्याला गूळ आणि पोळी आपल्याला त्यांना खाऊ घालायची आहे, त्यांना हा घास काढायचा आहे. त्याचबरोबर अग्निदेवतेला देखील आपल्याला घास म्हणजे नैवेद्य अर्पण करायचा असतो. अग्निदेवतेला नैवेद्य अर्पण करण्यासाठी एक आंब्याची किंवा इतर झाडाची लाकूड घ्यायचं आहे, त्याच्यावरती थोडेसे आपल्याला तूप लावायचे आहे आणि ती लाकूड आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते प्रज्वलित करून झाल्याच्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं आहे त्याच्यावर. आणि आपण जे काही घरामध्ये दही भात केलेलं आहे ते दही भात त्या आंब्याच्या लाकडाला देखील आपल्याला दाखवायचा आहे. म्हणजे आपण अग्निदेवतेला देखील ती आहुती दिलेली आहे अशा प्रकारे याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे आपल्यावरती अग्निदेवताही प्रसन्न होते आणि कोणतीही बाधा, नजरबाधा, वाईट दोष आपल्याला लागत नाहीत. तर अशा प्रकारे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना निरोप देण्यासाठी हे उपाय सेवा नक्की करा, आवर्जून सर्वांनी करा. ज्यांनी कोणी पितृपक्षामध्ये काहीही कारणामुळे आपल्या पितरांसाठी काही सेवा केली नाही त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी ही सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.